लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाच्या तयारीसाठी सुद्धा तुम्ही मार्केटचे महागडे किंवा केमिकल युक्त दिवे घरी आणत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. हे दिवे बनवण्यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. फक्त एक वाटी घरात असलेल्या पिठापासून आपण हे दिवे करू शकतो आणि एकदा केलेले हे दिवे आपण दहा दिवस प्रज्वलित करू शकतो. पहा किती सुंदर हे दिवे दिसत आहे. तुमच्याकडे येणारी प्रत्येक व्यक्ती हे दिवे तुम्ही कसे केले हे विचारल्याशिवाय तर राहणारच नाही. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग असे छान दिवे कसे करायचे हे पाहूया.
पाहूया. कोणत्याही प्रकारचा खर्च न करता हे दिवे बनवण्यासाठी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गव्हाचं पीठ बारीक मैद्याच्या चाळणीने मी चाळून घेतलेलं आहे, एक वाटी घेतलेला आहे. आता फुलाला वेगवेगळा रंग आणण्यासाठी यामध्ये आपल्याला रंग घालायचा आहे. आपल्याकडे जे पापडचे रंग शिल्लक असतात ना, तेच रंगाचा वापर मी या ठिकाणी करणार आहे. तर पिवळा रंग टाकलेला आहे. आणि कणिकच्या दिव्यामध्ये वास्तुशास्त्रानुसार पाहिलं तर थोडीशी हळद मिक्स करून जर का दिवा बनवला तर त्या आणखीन अशुभ आणि मांगल्याचं प्रतीक होते. म्हणून या दिव्यामध्ये मी थोडीशी हळद टाकली. फक्त आपण हळद टाकून सुद्धा हे दिवे बनवू शकतात, पण छान असा आकर्षक आणि डार्क रंग आणण्यासाठी मी यामध्ये पिवळा रंग सुद्धा टाकलेला आहे. फ्रूट खाण्याचाच रंग आहे यामध्ये. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे घट्टसर आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. पुन्हा एक वाटी पीठ घेतलेला आहे. पीठ ताटामध्ये टाकल्यानंतर आता मी लाल रंगाचा वापर करते. तर रेड रंग घेतलेला आहे, तोच फ्रूट खाण्याचा रंग आहे जो आपण पापडमध्ये वगैरे वापरतो त्याच रंगाचा वापर करत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्याही रंगाचे फुले बनवायचे आहे त्या रंगाचा तुम्ही वापर करू शकता. आता हे सुद्धा पीठ मळून घेतलेलं आहे. असं घट्टसरच मळायचं आहे. दोघं प्रकारचे पीठ हे मळून झालेले आहे. आता लाटून घ्यायचं आहे. पलपाट घेतलेला आहे आणि लाटण्याने ज्यानुसार आपण चपाती लाटतो ना, अशी मोठी थोडीशी जाड, त्यानुसार लाटून घ्यायचा आहे हा उंडा. पातळसर अजिबात कणिक आपल्याला मळायची नाही. अशी घट्टसर कणिक मळली ना व्यवस्थित हे दिवे येतात, कुठेही पसरत नाही. आता ही अशी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. थोडीशी जाड आहे, जास्त सुद्धा जाड ठेवायची नाही आणि खूप अशी पातळ सुद्धा आपल्याला ही चपाती लाटायची नाही दिव्याची. आता लाटून झाल्यानंतर एखादी ग्लास घ्यायचा किंवा वाटी घ्यायची. तर मी या ठिकाणी ग्लासचा वापर करते. ग्लास अशा प्रकारे प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो. सहज आपण ग्लास घेऊन अशा प्रकारे ही चपाती कट करून घेऊ शकतात. तर आता अगदी छोट्या छोट्या अशा पुऱ्यांसारखं हे तयार झालेलं आहे. साधारण यामध्ये आठ ह्या छोट्या साईजच्या अशा गोल राऊंड झालेले आहे. आजूबाजूची जी कणिक आहे ती काढून घ्यायची आहे आपल्याला आणि ह्याचे छोटे छोटे गोल केलेले आहे आपण पुऱ्यांसारखे, ते सुद्धा उचलून घ्यायचे आहे.
आता ही जी कणिक राहते ना शिल्लक, ह्या कणिकची सुद्धा पुन्हा आपल्याला चपाती लाटायची आहे आणि पुन्हा अशाच प्रकारे ग्लासाने कट करायचा आहे. आणि जो लाल रंगाची आपण कणिक मळून घेतलेली आहे ना ती सुद्धा लाटायची आहे आणि अशाच प्रकारे कट करायची आहे ग्लासाने. आता पूर्ण लाल आणि पिवळ्या अशा छोट्या छोट्या ह्या पुऱ्यांसारखं तयार झालेला आहे. त्यानंतर एक ग्लास घेतलेला आहे मी या ठिकाणी आणि ग्लासाला अशा प्रकारे ह्या केलेल्या छोट्या छोट्या पुऱ्या लावत घ्यायच्या आहे. तर मंडळी या ठिकाणी आपल्याला पाणी, तेल, तूप काही वापरायची गरज नाही, फक्त ग्लास घ्यायचा आणि ग्लासावरती अशा प्रकारे ह्या ज्या पुऱ्या आहे ना मी चिटकून घेत आहे अशा प्रकारे ठेवत घ्यायचे आहे आणि हाताने फक्त प्रेस करायचं आहे. अर्धा भाग पुरीचा आतमध्ये ठेवायचा ग्लासचा आणि अर्धा भाग बाहेर ठेवायचा. या प्रकारे अतिशय बनवायला सोपी आहे हे फुलं, मुलं सुद्धा अगदी सहज बनवतील एवढी सोपी बनवायला आहे आणि खूप अशी मस्त आकर्षक ही फुलं दिसतात. ग्लासाची ज्यानुसार साईज असेल तेवढ्या पुऱ्या आपल्याला ह्या ठेवायच्या आहे आणि तसंच लहान मोठं हे फुलं होत असते. सात ते आठ अशा प्रकारचे हे गोल पुऱ्या आपण ठेवून घेतलेले आहे. अशा प्रकारे ग्लासाने ह्या पुऱ्या कट केल्यानंतर शेवटी कणिक थोडी शिल्लक राहते, त्या कणिकपासून थोडी मोठी ही पुरीसारखी लाटायची आहे ग्लासाच्या मापाची आणि ती पुरी वरतून ठेवून घ्यायची आहे. थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे हलक्या असं. आणि आता ग्लास हा पालथा करायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता ग्लास फुलाच्या आतून काढायचा आहे आपल्याला आणि मस्त असं आपलं हे कमळाचं फूल झालेलं आहे. किती मस्त दिसत आहे, वाटतच नाही की आपण हे अगदी झटपट एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. यामध्ये दिवासुद्धा भरपूर वेळासाठी जळतो. अशाच प्रकारे आपण जी पिवळ्या रंगाची कणिक मळून घेतलेली आहे त्यापासून सुद्धा छोटे छोटे फुलं करून घेऊ.
अशा प्रकारे ही फुलं आपण तयार करून घेतलेले आहे. आता या ठिकाणी आपण पूजेचं ताट तयार करून घेऊया. तर पूजेच्या ताटामध्ये फूल ठेवते. फुलाच्या पाकळ्याला थोडंसं पाकळ्यांसारखा आपल्याला आकार द्यायचा आहे कमळाच्या. असं थोडंसं हाताने ही कणिक दाबून घ्यायची, म्हणजे तुम्ही पाहू शकता अगदी कमळाच्या फुलाप्रमाणेच हे फूल दिसत असते. रंगही किती छान दिसत आहे. असंच न ठेवता जर का एखादी प्लेटमध्ये अशा छोट्या साईजची प्लेट घेतली आणि त्यामध्ये आपण हे जर का फूल ठेवलं तर या फुलाचा आकार अजिबात पसरत नाही, जसाचा तसा राहतो. खाली प्लेट ठेवून घेतलेली आहे. अशी ही छोटी प्लेट ठेवल्यामुळे काय होते, दिवा पेटत असतो तेव्हा सुद्धा आपल्याला उचलून हा दिवा कुठेही सहज ठेवता येतो. आता बाकीचे राहिलेले दिवे सुद्धा आपण केलेले अशाच प्रकारे ठेवून घेऊ. हे जे पूजेचं ताट आहे दिसायला किती मस्त असं दिसत आहे. तर दिवाळीलाच नव्हे तर कुठल्याही प्रकारचा आपल्याकडे कार्यक्रम असला, सत्यनारायणची पूजा वगैरे इतर पूजा, वास्तुपूजा, त्यावेळेस सुद्धा आपण अशा प्रकारचे हे दिवे बनवून घेऊ शकतात. खूप दिसायला छान दिसतात. आता यामध्ये मी फुलवाती लावत आहे म्हणून वाती ठेवून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर का रेडीमेड आणलेल्या फुलवाती असेल तुपाच्या, त्याही तुम्ही वापरू शकतात. मी ह्या कापसाच्या वाती बनवलेल्या आहे. सगळ्या दिव्यामध्ये ह्या कापसाच्या वाती आधी ठेवून घेते. वाती ह्या ठेवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. ऑलरेडी तुम्ही जर का तुपाच्या बनवलेल्या वाती असल्यास तर अतिच उत्तम, पण न होत्या म्हणून मी कापसाच्या वाती करून घेतल्या आणि आता ह्या दिव्यामध्ये ठेवते आणि त्यामध्ये मग तूप टाकायचं आहे.
तर हे जे बाजूचे दिवे आहे त्यामध्ये तुम्ही तेलाचे लांब वातीचे दिवे सुद्धा लावू शकतात आणि तुपाचेही लावू शकतात. अजिबात हा दिवा गळत नाही, किती बी यामध्ये तूप घाला, जेवढं तूप घालणार ना तेवढा जास्त वेळ हा कमळाचा दिवा पेटणार आहे, कारण दिवा मस्त छान असा मोठा होतो हा. सगळ्या दिवामध्ये तूप टाकून घेते. तोपर्यंत हा दिवा बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल थोडासा सुद्धा तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर का एखादी पूजेमध्ये हे दिवे बनवले तर तुमच्या घरी येणारे सगळे पाहुणे मंडळी नक्कीच तुम्हाला दिवे कसे बनवले यासंबंधी नक्कीच विचारतील. सगळे दिवे हे प्रज्वलित करून घेतलेले आहे. भरपूर वेळासाठी जळतात हे दिवे. मी आधी सांगितल्याप्रमाणे जेवढं आपण यामध्ये तूप घालाल तेवढा वेळ हे दिवे पेटत राहतात. किती छान असे दिसत आहे. मग तुम्ही.
तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद.